सोलापूर शहर व जिल्ह्यातून सर्व स्तरातून डीजे, डॉल्बी व लेझरवर बंदी घालून उत्सव पारंपरिक वाद्याने साजरा करण्यात यावा अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. जिल्हाधिकारी यांनी आता कशाचीही पर्वा न करता सोलापुरातील जनतेला डीजे, डॉल्बी आणि लेझर प्रदूषणापासून वाचवण्यासाठी डीजे मुक्त उत्सवाचे आदेश पारित करावेत अशा मागणीचे निवेदन मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात सार्वजनिक उत्सवात खास करून मिरवणुकीमध्ये डीजे, डॉल्बी व लेझरचा मुक्तपणे वापर होत असल्याने सोलापुरातील वृद्ध व्यक्ती, लहान मुले मुली, आजारी व्यक्ती एकूणच सर्वांना याचा त्रास होत आहे. त्रासच नव्हे तर अनेकांना आपला जीवही गमवावा लागत आहे. म्हणून सोलापुरातील ज्येष्ठ नागरिक, विधिज्ञ, डॉक्टर, व्यापारी, शिक्षक, सर्व नागरिक बंधू भगिनी यांनी डीजे मुक्तीचा नारा देऊन सह्यांची मोहीम, मोर्चा, संवाद, डीजे मुक्ती जागृती अभियान अशी आंदोलने केली आणि करत आहेत. त्याचबरोबर सोलापुरातील सर्व प्रसिद्धी माध्यमे, प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया यांचे संपादक व त्यांचे सर्व परिवार डीजे मुक्तीसाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या गणेशोत्सव शांतता समितीच्या बैठकीत सर्व सार्वजनिक मंडळाने एकमुखाने डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे मान्य केले आहे. त्याचबरोबर सर्व गणेशोत्सव मंडळांना डीजे मुक्त उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. एकूणच सोलापूर शहर आणि जिल्हावासियांना डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याची मानसिकता झाली आहे असे दिसून येते. म्हणूनच जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करण्यात येते की डीजे मुक्त उत्सवाबाबत आम्ही दिलेल्या निवेदनातील मजकुराचा गांभीर्याने आणि सहानुभूतीपूर्वक विचार करावा. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात डीजे मुक्त उत्सव साजरा करण्याबाबत सर्व स्तरातून मागणी आणि पाठिंबा येत असल्याने पुढील सर्व सार्वजनिक उत्सवात डीजेवरती बंदी घालावी अशी कळकळीची विनंती करण्यात आली आहे. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली पद्मा मॅकल, लक्ष्मी रच्चा, गुरुनाथ कोळी, पप्पू शेख, सलीम शेख, शोभा पोला, सविता दासरी, लक्ष्मीबाई इप्पा आदी उपस्थित होते.